राम राम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे डी आर पाटील उहे karhale nine nine चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, वेळ न घेता तुम्हाला हवामानाचा अंदाज तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीस येणारी उद्याची जी दहा आणि अकरा तारीख आहे, या दहा आणि अकरा तारखेला आपल्या राज्यामध्ये आणि काही विदर्भाच्या भागामध्ये मात्र हलकासा आणि थोडासा मध्यम स्वरूपाचा पाऊस निश्चितच पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपल्या राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये लातूर या भागामध्ये दहा आणि अकरा तारखेला ढगाळ अंशतः वातावरण राहणार आहे व हलकासा मध्यम स्वरूपाचा कुठेतरी पाऊस पडेल. परंतु शंभर टक्के सांगायची गोष्ट म्हणजे परभणी जिल्हा आणि नांदेड जिल्हा या भागामध्ये मात्र दहा किंवा अकरा तारखेला मात्र निश्चितच पाऊस पडणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूरचा काही भाग असेल, परभणी प्रॉपर असेल, या ठिकाणी मात्र तुरळक हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. त्याचबरोबर नांदेड या जिल्ह्यामध्ये जो काही देगलूर, किनवट वगैरे हा जो काही भाग आहे त्या भागामध्ये पावसाची जोरदार शक्यता आहे. परंतु हा पाऊस तसाच विदर्भाचे जो काही भाग आहे तो विदर्भाच्या भागामध्ये जो काही पुसद, पुसदमध्ये सर्वात जास्त पावसाची तीव्रता राहील. त्याचबरोबर वाऱ्याचाही जोर जास्त राहणार आहे. पुसद झालं, तिकडे नंतर चंद्रपूर झालं, या भागामध्ये पावसाचा वेग जास्त आहे. हा संदेश तुमच्यापर्यंत मी तर पोहोचवलेला आहे, परंतु हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत आपणही पोहोचवा हीच विनंती आहे व हा पावसाचा अंदाजा आपण लक्षात घेऊन आपल्या शेतीचं नियोजन करावे. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अवश्य करा व इतरांना शेअर सुद्धा करा.